चलो परभणी, चलो परभणी, चलो परभणी. बंधू भगिनीनो, परभणी जिल्ह्यातील समस्त नागरिकांचा बालिका अत्याचार विरोधी मोर्चा परभणी शहरात दिनांक दहा मार्च दोन हजार पंचवीस रोजी आयोजित करण्यात आला आहे. परभणीकरांनो, परभणी शहरातील एका अल्पवयीन बालिकेवर दिनांक तेवीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी बलात्कार झाला आहे. पुणे शहरात बलात्कार झाल्यानंतर शासन प्रशासन खडबडून कामाला लागतं. मीडिया रात्रंदिवस बेफाम होऊन अत्याचारित तीव्रता समाजासमोर मांडतं. पुण्यात घडलेली घटना जितकी संतापजनक आहे त्यापेक्षाही कैक पटीनं संतापजनक घटना परभणीतील असताना देखील त्याकडे सगळीकडून दुर्लक्ष होत आहे. कारण ही बालिका लहुजी नगरातील आहे म्हणून का? ती मुलगी भंगार वेचणारी आहे म्हणून टाकून देणार आहोत का? ती एका मागास जातीची आहे म्हणून जात पाहून आम्ही संताप व्यक्त करणार आहोत का? आरोपीला जशी जात नसते तद्वतच पीडितेला देखील जातीत बंदिस्त करायला नको या भावनेतून आम्ही परभणी जिल्ह्यातील सर्व नागरिक या मोर्चात उतरलो असून लहुजीनगरमध्ये घडलेली क्रूर घटना कुठल्याही नगरात घडायला नको, कोणत्याही गावात घडायला नको. यातील जे आरोपी आहेत त्यांना फासावर लटकवले नाही तर ही वेळ उद्या प्रत्येक समाजातील लेकीबाळींवर येईल असा विचार करून सर्व नागरिकांनी आयोजित बालिका अत्याचार विरोधी मोर्चात सोमवार दिनांक दहा मार्च दोन हजार पंचवीस रोजी बालिका अत्याचार विरोधी मोर्चात हजारोंच्या संख्येने सहभागी होण्याचं आवाहन करण्यात येत आहे. बालिका अत्याचार विरोधी मोर्चातील मागण्या आहेत: लहुजीनगर परभणी येथील बालिका बलात्कार प्रकरण जलदगती न्यायालयात चालवून आरोपींना तात्काळ फाशी द्यावी. आरोपींची नार्को टेस्ट झालीच पाहिजे. पीडित परिवाराला शासनाने दहा लक्ष रुपये मदत देऊन परिवाराचे पुनर्वसन करावे. या मागण्यांसाठी एका गरीब परिवाराची बाजू घेऊन निघणाऱ्या मोर्चात सर्व नागरिकांनी दिनांक दहा मार्च दोन हजार पंचवीस रोजी सहभागी होऊन आपली संवेदना उजागर करावी असं आवाहन परभणी जिल्ह्यातील समस्त नागरिक करीत आहेत. बालिका अत्याचार विरोधी मोर्चाचं स्थळ आहे लहुजी नगर. सकाळी अकरा वाजता येथून हा मोर्चा निघून दुपारी एक वाजता परभणी जिल्हाधिकारी कार्यालयावर हा मोर्चा धडकणार आहे. तेव्हा या बालिका अत्याचार मोर्चामध्ये सोमवार दिनांक दहा मार्च दोन हजार पंचवीस रोजी परभणी जिल्ह्यातील सर्व समस्त संवेदनशील नागरिकांनी सहभागी व्हावं असं आवाहन करण्यात येत आहे.